Hello friends, welcome ladies fashion club. ठरल्याप्रमाणे आपण आजपासून कटिंगची सिरीज आहे ती सुरू केलेली आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे <clears throat> मी हा जो कोर्स पूर्ण घेतोय याच्या मागे सगळ्यात महत्त्वाचं कारण तुम्हाला मी मागच्या दोन व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे. तुमचा प्रतिसाद भेटेल ही मला पूर्ण गॅरंटी आहे आणि तुम्हालाही विश्वास आहे की मी ज्या पद्धतीने समजून सांगेन किंवा ज्या पद्धतीने आपण कोर्स घेणार आहे ते तुमच्या 100% लक्ष देईल. सगळ्यात गोष्ट पहिली अशी की तुम्ही आता ठेवून मी जे सांगतोय किंवा मी जे शिकवणार आहे त्याच्याकडे लक्ष द्या. कुठलीही शंका न घेता मी ज्या पद्धतीने सांगतोय, ज्या पद्धतीने शिकवतो त्या पद्धतीने निदान तुम्ही एक ब्लाऊज ट्राय करून बघा. आपण अशा पद्धतीने मी अशा पद्धतीने ही सिरीज करणार आहे का ज्या कोणाला ब्लाऊजचं कटिंग अजिबात येत नाहीये, म्हणजे टेलर काम बिलकुल जमत नाही, ते सुद्धा आपलं हे युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे व्हिडिओ बघून पूर्णपणे ते कटिंग करू शकतील, ब्लाऊज शिवू शकतील. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे टेलर कामामध्ये सगळ्या ताईंचे जे कमेंट आले का मेजरमेंट विषयी किंवा कटोरी विषयी जे पण प्रॉब्लेम असतील तर आपण मेजरमेंट जे घेतो, माप घेण्याची खरी पद्धत मी तुम्हाला आता दाखवतोय. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, पण थोडं शॉर्टकटमध्ये सांगितलं होतं. मी आज तुम्हाला एकदम समजून सांगणार आहे. माप सगळ्यात महत्वाचं असतं कुठल्याही ब्लाऊजसाठी, कुठल्याही पर्सनॅलिटीचं आपण जे मेजरमेंट घेतो ते खूप महत्वाचं असतं. आता मापामध्ये सगळ्यात मेन रोल असतो मेजर टेपचा. तर मेजर टेप जे आहे ते असे प्लास्टिकचे कधी वापरायचे नाही. ह्या मेजर टेपमध्ये आणि ह्या मेजर टेपमध्ये 1 इंचाचा फरक पडतो. जोपर्यंत हे बघा इथे 40 इंचावरती गेल्यानंतर 1 इंचाचा फरक पडलेला आहे. हा मेजर टेप जो असतो प्लास्टिकचा हा थोडा कमी असतो, त्यामुळे कधी पण कॉटन मेजर टेप वापरायचा आहे. आणि माप घेताना जे मेन रोल निभावतं ते मेजर टेप, पण त्यापेक्षा महत्वाचं असतं ते आपला अनुभव आणि आपण जे कस्टमरला काही माहित नसतं, जे येतं आपल्याकडे उभं राहतं आपण माप घ्यायचं. माप घेताना आपण जर आपल्याकडून मेजरमेंट चुकलं किंवा त्यांच्या काही मिस्टेकमुळे मेजरमेंट आपलं चुकलं तरी ते स्वतःची चूक मान्य करत नाही, ते आपल्यावरती ब्लेम करतात. त्याच्यामुळे मेजरमेंट घेण्याची जबाबदारी आपली असते व्यवस्थित. तर माप कसं घ्यायचं मी तुम्हाला सांगतो. तर आपण मेजरमेंट कसं घ्यायचं ते तुम्ही लक्ष देऊन बघा. सगळ्यात आधी आपण जे कस्टमर आहे त्यांना एकदम रिलॅक्स उभं करायचंय. एक मिनिट, रिलॅक्स उभं करायचंय. रिलॅक्स उभं केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण माप घेतो सगळ्यात आधी आपण उंची मोजायची पाठीमागे. उंची मोजताना हे बघा, मी तुम्हाला ह्या साईडने दाखवतो, दिसेल तुम्हाला. उंची मोजताना काय करायचं आपल्याला, आपण जो ब्लाऊज घातलाय त्या ब्लाऊज प्रमाणे त्याला विचारायचं किंवा त्यांना जर वाटत असेल उंची वाढवायची त्यांना विचारून आपण उंची घ्यायची. त्यानंतर गळा जो मोजताना असा क्रॉस मध्ये मोजायचा. आपण काय करतो मेजरमेंट घेताना अंगावरचं मापाचं जर शोल्डर पुढे असेल ना तर तिथून मेजर टेप असं धरतो. असं नाही करायचं, म्हणजे जर तो पुढे शोल्डर गेले म्हणजे तो त्यांनी घातलेला ब्लाऊज ऑलरेडी चुकीचा आहे. पण चुपच 2 मिनिटं. तर मेजरमेंट घातले जो ब्लाऊज तो पुढे गेल्यानंतर ते ऑलरेडी चुकीचं आहे, शोल्डर पुढे जाता म्हणजे आपण शोल्डर एकदम वरतीच धरायचे खांद्यावरती आणि तिथून आपण उंची मोजायची, तिथून आपण गळा मोजायचा आहे. पुढे जर शोल्डर उतरत असेल तर ते मेजरमेंट धरायचं नाही, कारण ऑलरेडी तो ब्लाऊज चुकलेला असेल जो अंगात घातलेला आहे, ते प्रॉब्लेम आपण आपल्या कटिंगमध्ये सुधारून घ्यायचे. तर आपण मेजरमेंट हे घेतल्याच्या नंतर आपण स्लीवचं मेजरमेंट घ्यायचंय अशा पद्धतीनं, जितकं आपल्याला हवी तितकी लेंथ ठेवायची. आणि त्यानंतर आपण असा दंड घेर घ्यायचा आहे. आता हे दंड घेर आणि हे मेजरमेंट तुम्ही व्यवस्थित घेता, पण हे जे आर्महोल मध्ये जे माप आहे, ज्यावेळेस आपण असं मेजरमेंट घेतो त्यावेळेस हात असा उचलून कधीच ठेवायचा नाही, हात नेहमी खाली करायला लावायचा आहे आणि इथे असं खांद्यावरती सरळ रेषेमध्ये फिटिंग बघायचं. हे आर्महोलचं परफेक्ट मेजरमेंट येतं. आता यांचं मेजरमेंट 17.5 आहे, तर हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आलेलं आहे. त्यानंतर समोरून बघ, त्यानंतर आपण पुढचा गळा मोजायचा क्रॉसमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता चेस्ट आणि अप्पर चेस्टचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे तुम्ही व्यवस्थित बघा. आता आपण सगळ्यात महत्वाची चूक काय करतो, काही काही आपले जे कस्टमर आहे किंवा जे आपले काही जे पर्सनॅलिटी असतात त्यांचा हा जो पोर्शन आहे हा मोठा असतो, या साईडला असे घडी पडलेली असते किंवा हा पोर्शन मोठा असतो आणि ह्या पोर्शनमुळे आपल्या कधी कधी छातीचं माप 40 भरतं आणि काही महिलांचा हा पोर्शन बारीक असतो, फक्त छातीचं मापच 40 असतं. तर अशा वेळेस आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे का त्यावेळेस आपल्याला समजलं पाहिजे का कुठलं कस्टमर कुठले कशी बॉडी टाईप आहे, कशी पर्सनॅलिटी आहे, त्यानुसार आपल्याला कटोरी काढायची शिकवणार आहे. जर आपल्याला 40 मेजरमेंट फक्त छातीनुसार येत असेल तर आपण कटोरीमध्ये ब्लाऊज वाढवायचा आहे. अदरवाईज अपर चेस्ट आपलं मोठं असेल आणि ऑल ओव्हर सगळ्या बॉडीचं मेजरमेंट जर जास्त येत असेल आणि छातीमध्ये जर मेजरमेंट कमी असेल तर आपल्याला त्या पद्धतीने कटिंग करायचं. तर तुम्हाला मी दाखवलं छाती कशी मोजायची ती. अप्पर चेस्ट आपण इथे मोजायचं, आता इथे 35 अप्पर चेस्ट आहे आणि खालच्या बाजूला तसंच मेजर टेप खाली घेऊन आपल्याला चेस्ट मोजायची. तर 37.5 आपलं चेस्ट आहे. तर अशा प्रकारे वरती अप्पर चेस्ट आणि मेजर टेप पाठीमागच्या बाजूनी एकदम असा वरती ठेवायचा अप्पर चेस्ट मोजताना. आणि कमरेचं मेजरमेंट घेताना इथे असं धरायचं ह्या साईडला आणि पूर्णपणे फिटिंग मध्ये धरायचं असं. किती कमरेचं मेजरमेंट घ्यायचं आणि त्यांना एकदम रिलॅक्स उभं राहायला सांगायचं, असं पोट आतमध्ये ओढून किंवा असं नाही, एकदम रिलॅक्स उभं राहायला सांगायचंय. तर असं रिलॅक्स उभं राहिल्यानंतर 31 ते 32 इंच मेजरमेंट येते आणि पोट आतमध्ये घेतल्यानंतर परत मेजरमेंट मध्ये अर्धा एक इंच फरक होऊ शकतो. मेजरमेंट घेण्याची पद्धत तुमच्या लक्षात आला असेल. अशा प्रकारे आपण मेजरमेंट घ्यायचे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मेजरमेंट आधी तुम्ही लक्षपूर्वक बघा आणि मेजरमेंट घेण्याचा एक कोणाचा तरी मेजरमेंट परफेक्ट घ्या. त्यानंतर आपण उद्या बॅक साईड पासून तर सगळ्या प्रकारचा विषय मी तुम्हाला सांगणार आहे. जी गोष्ट तुम्हाला समजत नसेल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा. मी आज दिवसभर पण तुमचे सगळ्या कमेंट वाचलेले आहे, मला सगळे प्रॉब्लेम लक्षात आलेले. वेळ थोडासा मला कमी भेटतो तरी त्यामुळे तुम्ही थोडंसं समजून घ्या, कारण मी जास्त गोष्टी जर सांगायला गेलो आणि कमी वेळेमध्ये जास्त ऍडजस्टमेंट करायला गेलो फक्त काहीतरी सांगायचं म्हणून तर ती गोष्ट शक्य नाही होणार. 3 वर्षाचा कोर्स मी तुम्हाला एवढ्या कमी वेळेत नाही, आपल्याला 6 महिन्याचं सिरीज बनवायचे, असं सिरीज बनवायचे का जेणेकरून मला 2 मिनिटं बाळा, 2 मिनिटं, जेणेकरून जर कुणाला टेलर काम येत पण नसेल तर आपलं सिरीज बघून ते घरच्या घरी युट्यूबच्या माध्यमातून आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ते पूर्ण टेलर कोर्स करू शकतील आणि ब्लाऊज पण शिवू शकतील. स्वतःचाच नव्हे तर कस्टमरचा सुद्धा ब्लाऊज चांगल्या प्रकारे शिवू शकतील. प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही बघू शकता रात्रीचे आता जवळजवळ 11:30 11:45 वाजले, म्हणजे आमची आताशी सुट्टी होते आज दिवसभर. आणि काल पण थोडंसं काम आहे, लग्नाचं पण काम आहे बघा. इकडे पण बघा घागरे, असे घागरे 2-3 घागरे येऊन पडलेले आहे शिवायचे.
त्याच्यामुळे वेळ थोडासा कमी भेटतोय. हे बघा, या असं जर मेजरमेंट तुम्हाला जर असं नाव वगैरे तयार करायचं असेल तर त्याला आरी वर्क मध्ये पैसा घालण्यापेक्षा हे नाव इझी मध्ये डायमंड मध्ये कसं तयार करायचं हे पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. हे सगळ्या प्रकारचे ब्लाऊज मी तुम्हाला शिकवणार आहे. सगळ्यात आधी आपण कटिंग आणि स्टिचिंग शिकूया. जी सिरीज आपण ते तयार करतोय, सगळ्यांना विनंती आहे का हे आपण प्रॉपर याच्यामध्ये शॉर्टकट मी घेणार नाहीये, कारण शॉर्टकट मध्ये घेऊन तुम्हाला लक्षात नाही. आपण 5 वर्षाचा कोर्स आहे तो शॉर्टकट मध्ये मी जो कोर्स केला तो 3 वर्षाचा कोर्स आणि 2 वर्ष हात साफ होण्यासाठी काम, असं 5 वर्ष काम केलं आपण. तर एवढा कमी कालावधी आपल्याला कमीत कमी 6 महिने कंटिन्यू अशा प्रकारे सिरीज तयार करायचे का त्या छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक माप प्रत्येक पर्सनॅलिटीवरती मी तुम्हाला शिकवणार आहे. तर तुम्ही आवर्जून डेली 5 ते 10 मिनिटं काढून हा व्हिडिओ बघत जा. त्याच्यातून तुम्हाला जे कळतंय नाही कळत ते मला कमेंटमध्ये सांगत जा. मी खूप मेहनत करतोय की आपण जो प्लॅटफॉर्म तयार करतोय, ज्या आपल्या मराठी महिला आहेत, ज्या मराठी वर्ग आहे आपला जो ब्लाऊज बनवतो घरगुती असेल किंवा छोटे मोठे शॉप असतील त्यांच्यासाठी खूप फायदेशीर किंवा खूप महत्वाच्या गोष्टी मी शिकवणार आहे. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.